पोहे उपीट खाऊन कंटाळा आलाय? चला तर मग ही खास रेसिपी तुमच्यासाठी. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. चला करूयात. आपण आपल्या नाश्ता सिरीजला सुरुवात केली. 6 दिवस नाश्त्याचे 6 वेगवेगळे पदार्थ आपण बघितले. आजचा आपला नाश्त्याचा 7वा पदार्थ आहे. ह्या नाश्ता संपूर्ण नाश्ता सिरीजमध्ये तुम्हाला नाश्त्याचा पदार्थ कोणता आवडला ते कमेंट करून नक्की कळवा. मला तुमच्या कमेंट वाचायला फार आवडतं. तुम्ही आपले व्हिडिओ कोणत्या भागातून बघता ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणत्या नवीन रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आता वळूयात आपण आपल्या रेसिपीकडे. तर पोहे आणि शिरा उपीट खायचा कंटाळा आलाय, म्हटलं चला पोहे आणि रवा वापरून आपण एक भन्नाट अशी रेसिपी बनवूयात. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. तर सगळ्यात आधी इथं मी एक बाउल घेतलाय. या बाउलमध्ये घालूयात 1 वाटी रवा. तर जाड रवा किंवा बारीक रवा कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आता यामध्ये घालूयात पाणी. तर लक्षात ठेवा, पाणी खूप जास्त घालायचं नाही, तर रवा भिजेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी घातल्यानंतर हा रवा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकाल आपण रवा भिजेल इतकंच पाणी यामध्ये घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि चमच्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. रव्यामध्ये पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर हा रवा भिजण्यासाठी साधारण एक 5 मिनिटं असंच बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण बाकी तयारी करूयात. तर सगळ्यात आधी इथे एक बाउल घेतलेला आहे. तर या बाउलमध्ये घालूयात पोहे. तर कांदे पोह्यांसाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे इथं मी घेतलेले आहेत. 1 वाटी बाउलमध्ये काढूयात. आता या पोह्यांमध्ये पाणी घालूयात आणि 2 ते 3 वेळा हे पोहे धुवून घेऊयात. तर पोहे 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पाणी खूप जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि हे पोहे सुद्धा साधारण 2 मिनिटं भिजण्यासाठी असेच बाजूला ठेवूयात.
तर 5 मिनिटांमध्ये आपला रवा छान भिजलेला आहे आणि पोहेसुद्धा साधारण 1-2 मिनिटांमध्ये छान भिजलेले आहेत. तर आता हे पोहे आपण ह्या रव्यामध्ये घालूयात. आता हे पोहे आणि रवा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पोहे हाताने असे छान कुस्करून घ्यायचेत. हा नाश्ता अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होतो आणि खूप चविष्ट लागतो. तर हे पोहे छान अशा हाताने कुस्करत हे छान असं मिक्स करून घ्यायचे. तर हे रवा आणि पोहे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. पोहे हाताने कुस्करून मिक्स करून घेतलेले आहेत ह्या रव्यासोबत, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. त्यानंतर एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात 1 चमचा मिरची पावडर. जर तुम्हाला मिरची पावडर नसेल घालायची तर मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालू शकता. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लसूण पेस्ट घालूयात. आता 1 चमचा लिंबाचा रस घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर लिंबाचा रस घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घेऊयात.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता याच्या आपण टिक्क्या बनवून घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावूयात. तर याप्रमाणे आपल्याला अशा टिक्क्या बनवून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे आपल्याला टिक्क्या बनवून घ्यायच्यात. ह्या टिक्क्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. तर मी डीप फ्राय करणार आहे. शालो फ्राय करायच्या असतील तर थोड्या पातळ करायच्या, म्हणजे मग आतपर्यंत व्यवस्थित शेकल्या जातात. तर टिक्क्या तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेले, तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्या टिक्क्या तळून घेऊयात.
हां, सोड.
दोन्ही साईडनी मंद ते मध्यम आचेवर आपण हे व्यवस्थित तळून घेऊयात. आणि तुम्हाला जर शालो फ्राय करायच्या असतील तर तव्यावर 2 चमचे तेल घालायचं आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. पण आज आपण इथं तळतोय. मंद ते मध्यम आचेवर ही tikki आपण व्यवस्थित तळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. काढून घेऊयात आणि याचप्रमाणे सर्व टिक्क्या तळून घेऊयात. तर इथं आपल्या टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. हाताखालच्या साहित्यात बनतात, बनवायला सोप्या आहेत, पटकन बनतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.